नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वा स्वागत आहे. हे मधुकर घरत आहेत, वय वर्ष साठ आहेत, बोलतात काय कित्येक ठिकाणी ना ड्रायव्हर टिकत नाही. ते बोलतात की ड्रायव्हरवर एक पुस्तक लिहिलं जाईल की असे इतकं मोठे म्हणजे अ, त्यांचे अनुभव असतील. आणि ड्रायव्हर का टिकत नाही त्याचं कारण सांगतो मी तुम्हाला. ड्रायव्हर का टिकत नाही, तिथे काही चुका ज्या आहेत ना ह्या ड्रायव्हरच्या असतात, काही चुका, आणि काही चुका ना हे मालकांच्या पण असतात. म्हणजे मा ड्रायव्हरला पण असे मालक काय भेटतात, तर मालकाला पण काय असे ड्रायव्हर भेटतात ना, ते जो तुम्हाला स्पष्टीकरण सांगतो. काय ठिकाणी असं होतं ना की तो ड्रायव्हर जो आहे ना हा चांगला, त्याला पण फॅमिली असते, मुलं बाळ असतात, त्याला काम करायचं असतं. पण ते काही मालक जी लोक आहेत ना त्यांना त्याच पगारामध्ये इतरही कामं करायला लावतात, समजा का. म्हणजे घरातली तुमची इतरही कामं, मग बँकेत जावा, भाजीपाला आणा, दूध आणा, अ, किंवा शिलाईला कपडे दिले ते आणा, अ, इस्त्रीला कपडे द्या, त- त्या अ, व- काय त्याला बोलतात लॉन्ड्रीमध्ये कपडे द्या. या तुमच्या घरातल्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ना, ते त्यांच्या त्या ड्रायव्हरच्या निमित्ताने त्याच्याकडनं ते करून घेतात. मग हे ड्रायव्हरला कुठेतरी खटकतं की साला मी ड्रायव्हर आहे का काय आहे. म्हणजे सर्वंटला जर तुम्ही दहा हजार पगार देत असाल ना, तोच पगार तुम्ही त्या ड्रायव्हरकडनं करून करून घेता. पगार देत नाही, त्याचा वेगळा मोबदला नाही. ड्रायव्हर ते बोलतात बसून आहे ना, आता ड्युटी करून आलं, त्याला काही काम नाही ना, द्या ना त्याला करायला, हे करून घेतात. आणि काय ठिकाणी काय होतं की अशा ठिकाणी ड्रायव्हर टिकतात ना, काय ते मा- मालकाचं असं असतं ना, गोड बोलून त्याच्याकडनं काम करून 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 घेतात. दिवाळीच्या नंतर लागलेला असतो तो कामाला. आणि असं होतं की दिवाळीच्या अगोदर ना त्याला ते लोक काही काही मालक लोक बोलतो असे त्याला टॉर्चर करतील ना की तो दिवाळीच्या अगोदरच सोडून जातो. म्हणजे इथे दोन फायदे होतात, एक तर त्याला सुट्टी पगार द्यायला लागत नाही, दुसरी गोष्ट बोनस द्यायला लागत नाही. कित्येक मालकाकडे असे ड्रायव्हर आहेत की ते दिवाळीच्या नंतर लागतात, दिवाळी याच्या अगोदर ते काम सोडून जातात. त्याला त्रासच एवढा दिला जातो का नाही की तो कामच सोडून जातो ना, त्याला बोनस द्यायला लागत ना, सुट्टी पगार द्यायला लागत नाही. अशी कारणं जी आहेत ना त्याच्यामुळं ना काही मालकाकडे ड्रायव्हर टिकत नाही, काही पण ड्रायव्हरचं खरं कारण आहे हे दुःख सगळं हे ड्रायव्हर सांगू शकत नाही. कित्येक ठिकाणी ड्रायव्हरना बोलतो जाऊ दे, फॅमिली आहे, काम करत राहतो, पण कधी कधी हिते आल्यानंतर काय करणार, असं होतं. ड्रायव्हरला ऍक्च्युली समजून घेणं हे खूप गरज आहे काळाची. पण आता कसं आहे माहित आहे का, ड्रायव्हर इतके झालेत ना त्यांना कोण समजून घेत आहे. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.